Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राष्ट्रसंत श्री भगवान बाबांची विचारधारा आजही अविस्मरणीय. पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे. मांडवे इथं राष्ट्रसंत श्री भगवान बाबा पुण्यतिथी व सेवा रत्न पुरस्कार सोहळा उत्साहात. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात कीर्तनाच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, नैतिक व सांस्कृतिक प्रबोधन करून भक्तिमार्ग, कर्ममार्ग व ज्ञानमार्ग यांचा त्रिवेणी समन्वय ज्यांनी साधला, असे महान ऐश्वर्यसंपन्न राष्ट्रसंत श्री भगवान बाबा यांच्या विचारधारेतून लाखो कुटुंबांना सुसंस्कृत जीवन जगण्याची शिकवण मिळाली असून बाबांच्या गाव शिवेतील मीही एक अनुयायी आहे. संत भगवान बाबांची विचारधारा व शिकवण आजही अविस्मरणीय असल्याचं मत वडूज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी मांडवे येथील आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले. ऐश्वर्यसंपन्न राष्ट्रसंत श्री भगवान बाबा यांच्या 60व्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त जय भगवान सामाजिक संस्था व संत भगवान बाबा उत्सव मंदिर समिती यांच्या वतीनं मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी संत भगवान बाबा स्मृती मंदिर, विसावा, मांडवे, तालुका खटाव इथं सालाबादप्रमाणे राष्ट्रसंत भगवान बाबा यांचा पुण्यतिथी सोहळा साजरा करण्यात आला. या अनुषंगानं मूर्ती अभिषेक व पूजा, हरिभक्तपरायण दशरथ महाराज जाधव, जी टॉकीज फेम यांचं कीर्तन, पुष्पांजली, जय भगवान सेवारत्न पुरस्कार, महाप्रसाद आदी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावर्षीचा जय भगवान सेवारत्न पुरस्कार सन 2024 हा प्रतिष्ठेचा पुरस्कार सामाजिक कार्यकर्ते स्नेहवन या संस्थेचे सौ अर्चनाताई व अशोकराव देशमाने, स्नेहवन कोयाळी फॉरेस्ट कोयाळीतर्फे चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे या दाम्पत्याला प्रदान करण्यात आला. कार्यक्रमात हरिभक्तपरायण विठ्ठल स्वामी महाराज, मठाधिपती जयराम स्वामी वडगाव, प्राध्यापक सदाशिव खाडे, धनंजय क्षीरसागर आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. जयप्रकाश कट्टे, राजाभाऊ देशमुख, धनंजय क्षीरसागर, अध्यक्ष खटाव तालुका पत्रकार संघ, डॉक्टर विनोद खाडे, अध्यक्ष खटाव तालुका डिजिटल मीडिया पत्रकार संघटना महाराष्ट्र, विशाल कुंभार, यशस्वी क्लासेस वडूज, शरद ढोले, API विकास खाडे यांना गुणगौरव करण्यात आला. कीर्तनकार दशरथ महाराज यांनीही आपल्या सुश्राव्य कीर्तनातून राष्ट्रसंत भगवान बाबांची महती अधोरेखित केली. संत भगवान बाबा स्मृती मंदिर उत्सव समिती आणि जय भगवान सामाजिक संस्थेचे गणपतराव खाडे, ॲडव्होकेट रामचंद्र काडे, प्रदीप क्षीरसागर, तुषार खाडे, तानाजी जाधव आदींनी कार्यक्रमाचं आयोजन केलं. कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लालासाहेब माने पाटीलसह डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
विश्रांतीचा ठाव पायी संतांची बाव.
विसावा हे ठिकाणी आहे. या विसाव्यावरती असणाऱ्या संतांचं दर्शन घ्यावं, भगवंताचं दर्शन घ्यावं. मग असे असणारे अनेक संत आहेत. या सकल संतापैकी एक आपले असणारे भगवान बाबा, या बाबांचे 60वी पुण्यतिथी. या पुण्यतिथी निमित्त तुम्ही सगळे असणारे वारकरी वृंद असतील, या ठिकाणी जयराम स्वामी वडगावचे अधिपती विठ्ठल बाबा बाबांचं दर्शन घेतो. परमभाग्य मला ज्या महात्म्यांच्या पुढे आपल्यासारख्याला दोन शब्द बोलायला मिळावेत. आणि बाबा त्या संतांच्या कृपादृष्टी आपण बोलू शकू, कारण बालक बोले बोबडा विचुका के वाकुळा पावले चरिजे या न्यायाने बाबांच्या वरती थोडंसं बोलण्याचा छोटासा केलेला प्रयत्न आहे. म्हणून अशोक महाराजांनी निमंत्रित केलं. आधी करून या संस्थांचे सर्व संचालक मंडळ असेल ते फक्त तुम्हाला सिद्धांत दृष्टांत शेकोबा दादाचा सांगितला. असे अनेक संत आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये होऊन गेले. पैकी एक अधिष्ठान ऐका, क्षमा मागून बोलतो बाबांच्या पुढे. त्रिपुटी हे तीर्थक्षेत्र, त्रिपुटी हा गोपालनाथ महाराजांचं तीर्थक्षेत्र नाथ महाराजांच्या गुरु परंपरेतील आहे. विठ्ठल एकनाथ महाराजांच्या गुरु परंपरेतील ते एक तीर्थक्षेत्र गोपालनाथ महाराज. हो, एकनाथ महाराजांची आरती गोपालनाथ महाराजांनीच लिहिली आहे. असं असणार तीर्थक्षेत्र. असे अनेक तीर्थक्षेत्र आहेत. पैकी तीर्थक्षेत्र एक मगाशी सांगितलं, आळंदीची वारी महावारी तिकडून चालू होती. नंतर दुसरी वारी आपल्या सातारापासून चालू होती. तिसरी वारी भगवान बाबांनी चालू केली. चौथी वारी मेहुलपासून चालू होती. पाचवी वारी त्र्यंबकेश्वरहून चालू होते. अशा महाराष्ट्रामध्ये अशा संतांनी वाऱ्या चालू केल्या. म्हणून महाराज असणाऱ्या महाराष्ट्रावर किती मोठं संकट आलं, जोपर्यंत माझे संत आहेत, जोपर्यंत माझे साधू आहेत, तोपर्यंत महाराष्ट्राला एवढा सुद्धा धक्का लागू शकत नाही. ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर माऊली.
कारण राष्ट्रसंत भगवान बाबा यांनी माझ्या गावामध्ये काढलेल्या शाळेमध्ये भीमसी विद्यालयाचा मी विद्यार्थी आहे. त्याचबरोबर भगवान बाबा हे वामनभाऊ महाराजाला मोठे बंधू मानत असत, नामदेवांना गुरु मानत असत. तर वामनभाऊच्या कुळातील मी आहे. वामनभाऊ महाराज हे सोनवणे होते आणि ते फुलसंगीला राहायला गेले. फुलसंगी गावामध्ये त्यांचं मोठं पारायण वगैरे चालतं किंवा मोठं मंदिर आहे. ते एक कडक देवस्थान मानलं जातं. खऱ्या अर्थाने डोंगर दऱ्यामध्ये किंवा पाठीमागं मागं असलेल्या समाजाला किंवा रानावनात भरकटणाऱ्या समाजाला कीर्तनाच्या माध्यमातून एकत्र करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम संत भगवान महाराजांनी केलं. त्याचबरोबर जाती भेद हा अमंगळ आहे हे जसं संत तुकाराम महाराजांनी आणि इतरांनी सांगितलं, तेच कीर्तनाच्या माध्यमातून कुठलाही भेदाभेद नसावा, सर्व मानव हे समान आहेत हे अत्यंत महत्त्वपूर्ण. आणि त्याचबरोबर समाजाच्या घटकाच्या शेवटच्या माणसापर्यंत म्हणजे तळागाळातल्या माणसापर्यंत एक ज्ञानगंगा नेहून कीर्तनाच्या माध्यमातून नेणे आणि त्यात एक समाजामध्ये प्रबोधन घडून आणणे आणि त्या समाजाला सात्विक आणि खऱ्या अर्थानं एक वैश्विक आणि एक चांगलं रूप देणं किंवा समाजातल्या ज्या अनिष्ट रूढी परंपरा आहे त्यावरती प्रहार करणं, त्याला तिलांजली द्यायला लावणं, हे काम एकदम समर्पित भावनेने संत भगवान बाबांनी केलेलं आहे. त्यामुळे आज देखील माझ्या गावामध्ये 7 दिवसाचं ज्ञानेश्वरी पारायण आणि सप्ताह होत असून त्याच्या आज फुलं पडत आहेत.
खाडे साहेब.
22 तारखेला सांगता आहे. काल्याचं कीर्तन ज्याला आपण म्हणतो ते नामदेव शास्त्री महाराजांच्या अमृतवाणीतून एक काल्याचं कीर्तन त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. संत खऱ्या अर्थाने संत भगवान बाबांनी वारकरी किंवा सांप्रदायिक वारकरी पंथाला सांप्रदायिकतेला आधुनिकतेकडे नेलं, विश्वबंधुत्वाकडे नेलं. आज ही भगवानगड त्यावेळेस बाबाच्या काळात ही आणि आज देखील नामदेव शास्त्रीच्या रूपाने महाराष्ट्राला खरी ज्ञानेश्वरी किंवा त्याचा भावार्थ जर कोणी ठणकावून आणि अति स्पष्ट आणि चांगल्या रूपाने सांगण्याचं काम किंवा ज्ञानेश्वरीमधील जो एक सत्सत विवेक बुद्धी लोकांमध्ये जागृत किंवा निर्माण करण्याचं काम ज्ञानेश्वरीच्या रूपाने ज्ञानेश्वरी सांगण्याचं काम कोण करत असेल तर ते भगवानगडावरून संत नामदेव शास्त्री महाराज करत आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे, बाबांनी एक फार महत्त्वाचा मंत्र आपल्या सर्वांना दिलेला आहे की वावर इका पण शिका. शिक्षणाशिवाय तरुण उपाय नाही आणि शिकलं पाहिजे. त्यामुळे खरं आपण रानटी अवस्थेतून शिक्षणाच्या प्रवाहातून शिक्षणाची कास धरून आज आपण पाहतो की पळशी सारख्या खेड्यामधील अनेक अधिकारी वेगवेगळ्या विभागामध्ये उच्च पदावरती आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहेत. ही खरी देण, ही आदर्श मूल्य आपल्याला कोणी दिले तर राष्ट्रसंत संत भगवान बाबांनी दिलेले आहेत. मी जरी भगवान बाबांबद्दल जास्त बोलू शकत नसलो तरी बाबाचं आचरण किंवा बाबाचा सांगितलेले जे आहेत आदर्श मूल्य ते माझे आदर्श मूल्य किंवा नैतिकता ती माझ्या आचरणामध्ये सदैव असते, मी ती विसरत नाही. कारण बाबांनी ज्या ठिकाणी लिंगछेद केला त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे काय, तुळशी उगवलेले आहेत आणि ते गाव माझं आहे. त्या गावचा पखालडो हे आमच्या गावात आहे आणि आमची जमीन त्याला लागून आहे. आमचं बालपण त्या ठिकाणी गेलं. बाबा सुरुवातीला नगद नारायणगडावरती होते, ज्यावेळेस माणिक महाराज होते किंवा माणिक बाबा होते त्यावेळेस. तर त्या गडाच्या दर 15 दिवसाला पायीवाऱ्या केलेला मी आहे. त्यामुळे एक फार थोर वारसा, थोर परंपरा आणि थोर एक आदर्श मूल्याची शिदोरी लाभलेली आहे आणि ती आपण आपल्या तरुण पिढीला द्यायची आणि समाजामधील ज्या काही अनिष्ट रूढी परंपरा आहेत त्याला आपल्याला संपवायचं किंवा मूठ माती द्यायची. खऱ्या अर्थाने आपण जोपर्यंत आध्यात्मिकतेकडे वळत नाही तोपर्यंत जीवनातले एक सात्विकता, समाधान, सुख, आनंद आणि मिळत तर नाहीच, पण माणसाचं जीवन चंदनापरी होत नाही.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.